राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डीच्या रखडलेल्या कामाविरोधात आढळगाव ग्रामस्थांचे अमरण उपोषण. आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डीच्या कामातील दिरंगाई आणि होत असलेल्या हलगर्जीपणाच्या विरोधात आढळगाव ग्रामस्थांनी आज सकाळी दहा वाजता बस स्थानकासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व ग्रामपंचायत सरपंच शिवप्रसाद उबाळे करत असून संपूर्ण गावाच्या सहकार्याने हे आंदोलन सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. परिणामी धुळीच्या त्रासामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यासोबतच पाणी पुरवठा योजनेतील संबंधित पाईपलाईन तुटल्यामुळे गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. त्यामुळे त्या समस्यावर त्वरित तोडगा काढण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यामध्ये प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे रखडलेले काम त्वरित चालू करावे आणि विना अडथळा ते पूर्ण करावे. महामार्गाच्या धुळीमुळे होणाऱ्या त्रासावर उपाययोजना म्हणून रोज टँकरने पाणी मारावे. महामार्गाचे काम तीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन द्यावे. आढळगाव ग्रामपंचायतच्या तुटलेल्या पाईपलाईन त्वरित दुरुस्त करून नवीन पाईपलाईन टाकावी. प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद शाळा आणि जवाहरलाल नेहरू विद्यालय येथे टँकरद्वारे पाण्याची व्यवस्था करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओटा बस स्टँड, तुकाई माता मंदिर, लक्ष्मी माता मंदिर, पथदिवे आणि हायस्कूलच्या ओव्हरब्रिजचे काम त्वरित सुरू करावे. या आंदोलनात ज्येष्ठ नेते शहाजी बापू वाकडे, माजी सभापती विलासराव भैलुमे, हबप हनुमंत गिरमकर, हनुमंत डोके, सत्यवान शिंदे, अंबादास चव्हाण, नानाभाऊ बोळगे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की प्रशासनाने या मागण्यांकडे वेळीच लक्ष न दिल्यास संघर्ष अधिक तीव्र केला जाईल. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट केले आहे की जबाबदार अधिकाऱ्यांनी तात्काळ लेखी हमी न दिल्यास उपोषण मागे घेतले जाणार नाही.
आढळगाव हद्दीत सदर कंपनीला कामकाज पूर्ण करण्यासाठी डॉक्टर साहेब कॉन्क्रीटीकरणाची परवानगी आहे, मुरमीकरणाची परवानगी आहे, पाईपलाईनची परवानगी आहे. फक्त परवानगी मंदिरांना नाही आणि शाळेच्या कामासाठी नाही. मग जर हे तीन कामं ज्यांना परवानगी नाही ते थोडं चार दिवस लेट करा, पंधरा दिवस का नंतर करा, काय अडचण आहे? तुम्ही बाकीचं मुरमीकरणाचं काम चालू करा, कॉन्क्रीटचं काम चालू करा, काय अडचण आहे तुम्हाला? आणि ज्या स्पेस मध्ये तुम्हाला अडचणी आहे, ज्या दहा वीस पन्नास फुटात तुम्हाला अडचण आहे, ते पन्नास फुटाचं कामकाज आपण शेवटी करा, काय अडचण आहे? लोकांची दिशाभूल करू नका. कारण पूर्ण पाचशे चारशे पंचवीस कोटीचे टेंडर आहे, त्यापैकी तुम्हाला साडेतीनशे कोटी रुपये या ठिकाणी शासनाने वर्ग केलेत आणि त्यापैकी तुम्ही अडीचशे कोटी रुपये या ठिकाणी काढलेले आहेत. कुठेतरी लोकांची दिशाभूल करण्यासाठी आपण सगळे सुज्ञ नागरिक आहात, सज्ञान नागरिक आहात.